अकोले तालुक्यातील गणोरे येथील पत्रकार राजेंद्र आमरे यांना माहिती अधिकार काढल्यामुळे गावातीलच काही गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांनी राग धरून त्यांच्या दोन एकर डाळिंबाची शेती उद्ध्वस्त केली. असे असताना हा गुन्हा नोंद करायला पत्रकार राजेंद्र आमरे अकोले पोलीस ठाण्यात गेले असता येथील पोलीस निरीक्षक अरविंद जोंधळे यांनीही राजकीय दबावापोटी पत्रकार आमरे यांची फिर्याद न घेता उलट त्यांना व त्यांच्याबरोबर असणाऱ्या पत्रकारांनाही अपमानास्पद वागणूक देत लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाचा अपमान केला आहे. त्यामुळे अकोले पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अरविंद जोंधळे यांच्यावर त्वरित निलंबनाची कारवाई करावी अशी मागणी राहाता मनसेच्या वतीने तसेच छावा संघटनेच्या वतीने त्याचप्रमाणे सामाजिक कार्यकर्ते व विविध पत्रकार यांच्या वतीने करण्यात आली असून राहाता तहसीलदार यांना यासंबंधी निवेदन देऊन जिल्हाधिकारी मार्फत त्वरित चौकशी होऊन अकोले पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अरविंद जोंधळे यांच्यावर निलंबनाची कारवाई व्हावी अशी मागणी करण्यात आली आहे. अन्यथा मनसे व छावा संघटना जिल्हाभर आंदोलन करेल असा इशाराही देण्यात आला आहे. यावेळी बोलताना राहाता मनसेचे पदाधिकारी रामनाथ सदाफळ व छावा संघटनेचे पदाधिकारी विश्वनाथ वाघ यांनी सांगितले की,
आज या ठिकाणी उपसंपादक मुस्ताकभाई शहा, छावा संघटनेचे आमचे मित्र विश्वनाथजी वाघ, तसेच शरीफभाई, पत्रकार नवनाथजी सदाफळ, पत्रकार थोरात, पत्रकार दुनबळे यांच्या तसेच राहता शहरातील सामाजिक कार्यकर्ते इलियासभाई या सर्वांच्या उपस्थितीत राहता तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. अकोले येथील पोली पोलीस निरीक्षक अरविंदजी जोंधळे यांनी पत्रकार राजेंद्र आंबरे यांना अपमानास्पद वागणूक देत त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला तक्रार घेण्याचं टाळून कर्तव्यात कसूर करून दाबादाबीचा प्रयत्न केला. पत्रकार राजेंद्र आंबरे यांनी त्या ठिकाणी काही राजकीय पुढाऱ्यांचा काही भ्रष्टाचाराचा भांडाफोड केला आणि त्याच्या रागातून त्याच गावचे जे काही पुढारी आहेत त्या पुढाऱ्यांनी त्यांच्या शेतात जाऊन त्यांचा दोन एकर डाळिंबाचा बाग उद्ध्वस्त केला. काही राजकीय गुंडांना हाताशी धरून त्यांनी हा प्रकार केला. या प्रकाराचा मी Maharashtra नवनिर्माण सेना राहता तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी जाहीर निषेध व्यक्त करतो आणि तहसीलदार साहेबांना विनंती करतो की आपण प्रशासकीय स्तरावर या आमच्या निवेदनाची दखल घेऊन जिल्हाधिकारी यांच्यामार्फत संबंधित तसेच पोलीस अधीक्षक यांच्यामार्फत या अरविंद जोंधळे या पोलीस निरीक्षकाची या ठिकाणी तात्काळ निलंबनाची कारवाई करावी, अन्यथा यापुढील काळात छावा संघटना, पत्रकार व सर्व Maharashtra नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी यांना बरोबर घेऊन या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जन आंदोलन उभारले जाईल, याची प्रशासनाने दखल घ्यावी. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
सर्व सामाजिक कार्यकर्त्यांच्या वतीने राहता तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलं. विषय होता अकोला येथील पत्रकार माननीय राजेंद्र आमरे यांच्या यांना अपमानास्पद वागणूक अकोला येथील अरविंद जोंधळे नावाचे जे पोलीस निरीक्षक आहे यांनी पत्रकारितेचा थोडासा फार तरी मान ठेवला पाहिजे.
आंबरे.
शासकीय अधिकारी, पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते व जनता ही एक चार स्तंभ आहे. आणि जर समजा लोकशाहीचा चौथा स्तंभ समाजासमोर जर काही चांग काही विषय बाहेर आणत असेल आणि जर समजा पोलीस लोकांना जर ते दाबादाबी करायची असेल तर ते पत्रकार लोकांना अपमानास्पद वागणूक देतात. तर माझं या सर्वांना एकच म्हणणं आहे का आपण जे समाजाच्या हिताच्यासाठी जे पत्रकारिता करतात त्या पत्रकारांना स्वच्छ अशी पत्रकारिता करून द्यावी आणि जे पोलीस निरीक्षक आहेत त्यांनी अशा पद्धतीने अवैध अव अभद्र वातावरण ते वा वागले त्यांनासुद्धा माझं सांगणं आहे का आपण आपल्या खाकीचं आपण ड्युटी करत असताना समाजात कोणत्याही प्रकारचा जो माणूस नाही का चांगली सेवा करत असेल त्याचा मान सन्मान ठेवा आणि जर तुम्हाला ते करता येत नसेल तर तुम्हाला त्या खुर्चीवर बसायचा कोणताही अधिकार नाही. आणि जर समजा नाही का यांच्यावर शा शासनाला आता पत्र दिलं आहे का यांच्यावर नाही का योग्य ती कारवाई करावी, जर समजा कारवाई झाली नाही तर आम्ही सर्व सामाजिक संघटनासहित छावा क्रांतीवीर सेना याच्यामध्ये तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू आणि त्या पोलीस निरीक्षकांना धडा शिकू, हेच या ठिकाणी सांगतो.
जनमत मराठीकरिता जितेश लोकचंदानी, शिर्डी.